नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी रघुनाथ कांबळे. आज किसान ID कार्डबद्दल आपण या ठिकाणी बोलणार आहोत. होय, आधार कार्डप्रमाणे शेतकऱ्यांना किसान डिजिटल कार्ड या ठिकाणी मिळणार आहे. केंद्र सरकारची ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. प्रत्येक शेतकऱ्याला युनिक ID या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता युनिक ID नेमकं कसं मिळणार आणि याचा फायदा काय होणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. केंद्र सरकार आता एक नवीन योजना आखत आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डिजिटल ID card या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. याचा फायदा देशभरातील 12 कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे. होय, डिजिटल ID काय, आधार कार्डप्रमाणे हे एक डिजिटल ID card असेल आणि या ठिकाणी तो शेतकरी ग्राह्य धरला जाईल. ज्या शेतकऱ्यांच्या नावे जमीन आहे किंवा पीक विमा, फसल विमा योजना, किसान सन्मान निधी योजना किंवा शासनाच्या विविध योजनेचा लाभ आता या डिजिटल IDच्या माध्यमातून त्याला मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. जर ज्या शेतकऱ्याकडे किसान डिजिटल कार्ड आहे, अशा जमीन आहे, त्यानं पीक पेरलेलं आहे किंवा इतर शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी हे किसान डिजिटल ID card शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता किसान डिजिटल ID card हे शेतकऱ्यांना लवकरच वितरित केले जाणार आहे आणि याच्यामुळे त्यांना फायदासुद्धा या ठिकाणी होणार आहे. तर केंद्रीय कृषी मंत्री यांनी ट्विटरच्या माध्यमातून काही अपडेट दिलेले आहे, ती अपडेट आपण आता पुढे पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा.
तर या ठिकाणी आपण पोस्टर पाहू शकता, डिजिटल कृषी मिशन 2 सितंबर 2024 को 2817 करोड़ रुपए की परिव्यय के साथ डिजिटल कृषि मिशन को मंजूरी. एग्रीस्टैक DPIA के तहत किसानों को आधार के जैसी ही एक डिजिटल पहचान किसान ID. वर्ष 2026-27 तक 11 करोड़ किसानों के लिए डिजिटल पहचान बनाने का लक्ष्य. किसान ID बनाने के लिए 12 राज्यों में पायलट प्रोजेक्ट या ठिकाणी होणार आहे. म्हणजे 11 करोड ते 12 करोड शेतकऱ्यांना या ठिकाणी डिजिटल ID या ठिकाणी दिलं जाणार आहे. डिजिटल ID हे शेतकऱ्यांचं एक आधारप्रमाणे एक ओळखपत्र असणार आहे. आता 12 राज्यामध्ये याचं महत्त्वपूर्ण कामसुद्धा चालू होणार आहे. 2 सप्टेंबर 2024 रोजी तब्बल या ठिकाणी 2817 करोड रुपये डिजिटल कृषी मिशनला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.